बाळा, आज मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. थोडा वेळ थांबशील माझ्यासाठी? खूप धावतोयस रे तू, सुखाच्या मागे आणि पैशाच्या मागे. पण तरीही रोज रात्री उशीवर डोकं टेकवल्यावर तुला रिकामं का वाटतं? मला माहितीये तू कोणाला सांगत नाहीस. तुला वाटतं तू एकटा पडलायस. अरे, ज्याच्या डोक्यावर साक्षात ब्रह्मांड नायकाचा हात आहे तो एकटा कसा असू शकतो? लोक तुला सोडून गेले असतील, जाऊ दे त्यांना. ज्यांनी तुला माती समजून पायाखाली तुडवलं त्यांनाच एक दिवस तुला डोक्यावर घ्यायला लावीन. फक्त तू हिंमत हरू नकोस. तुझ्या प्रत्येक संकटाची ढाल मी बनलोय. तुझं सगळं ओझं माझ्या पायावर सोडून दे. भिवू नकोस. मी, होय मी तुझ्या पाठीशी आहे.